नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये आझाद मैदानावरती उपोषणाला बसले असताना जो हैदराबाद गॅजेटचा GR देण्यात आला, हा GR कसा फसवा आहे आणि या GRच्या आधारे जे कुणाला कुणबी मराठा म्हणून जे सर्टिफिकेट दिलेले आहेत तर हे कितपत कोर्टामध्ये टिकतील, याचं काय होईल, म्हणजे खरंच कोर्टामध्ये हे सगळं टिकल का, हा देखील महत्वाचा विषय आहे. आणि याच्यावरनं बरेच वादविवाद आणि वादंग उठलेला आहे. तर असाच काहीसा विषय घेऊन आलेलो आहे. तर आज चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये आरक्षणाचा बबाल असा झालेला आहे की जो तो समाज आरक्षण मागतोय आणि तो कुठं मागतोय, मराठा समाज ओबीसीत आरक्षण मागतोय, धनगर समाज एसटीत आरक्षण मागतोय, तर बंजारा समाज एसटी मध्ये आरक्षण मागतोय. म्हणजे हे त्याच्यात, ते त्याच्यात, ते त्याच्यात अशा पद्धतीचं आरक्षण मागून एकमेकाच्या समाजाला आणि एकमेकाबद्दल द्वेष निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी जालन्याच्या अंतरवाली सराटीपासून जे आंदोलन सुरू केलं ते आंदोलन काहीस मुंबईच्या वेशीवरती येऊन थांबलं होतं आणि त्यानंतर ते साहजिकच बघा मुंबईमध्ये पोहोचलेलं आहे. आता हे सगळं जरी असलं तरी मात्र बघा आता काही कारणं जी अशी घडली याच्यामध्ये. आता सुरुवातीच्या काळामध्ये फक्त आरक्षण मागितलं जात होतं, मनोज जरांगे पाटील यांच्याकडून मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी भूमिका होती. त्यानंतर सरकारनं जाहीर देखील केलं 10-12% आरक्षण, ते कोर्टामध्ये गेलं, कोर्टामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये ते आरक्षण देखील टिकलं आणि ते आरक्षण जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये गेलं त्यावेळेस मात्र सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण टिकलं नाही.
आता जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण टिकलं नाही त्यानंतर मात्र पुन्हा आरक्षणाची लढाई झाली. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी सुरुवात केली. म्हणजे त्या सुरुवातीच्या काळामध्ये ओबीसी मध्ये आरक्षण मागितलं जात नव्हतं. ज्यावेळेस ओबीसी मध्ये आरक्षण आम्हाला द्या, कुणबी मराठ्यांच्या नोंदी शोधा, असं ज्या वेळेसपासनं सुरुवात झालं त्यावेळेस मात्र 58 लाख नोंदी या कुणबी मराठा समाजाच्या जुन्या दप्तरामध्ये मिळाल्या. आता 58 लाख नोंदी मिळाल्या म्हटल्यावरती 58 लाख नोंदी म्हणजे 3 कोटी ते 4 कोटी मराठा एकदम बघा आरक्षणामध्ये गपक्यामध्ये गेला. आता हा 4 कोटी मराठा किंवा 3च कोटी आपण पकडू 58 लाख नोंदी म्हटलं तर, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा जर ओबीसी मध्ये गेला तर मग ओबीसीला आरक्षणाला धक्का जे लागणार नाही असं जे सरकार सांगत होतं, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही पण मराठ्यांना आरक्षण मिळणार. मग आता हे 3 कोटी 3.5 कोटी जे लोक हे आरक्षणामध्ये आले तर मग नेमका धक्का कुणाला बसलाय? म्हणजे अशी काहीशी परिस्थिती झालेली आहे. आता ओबीसीचं जे गावगाड्यातलं आरक्षण, आता ओबीसीच्या लोकांचं बऱ्याच जणांचं ओबीसी वाल्यांचं मत काय येतंय की बाबा मराठा समाजाला आरक्षण हे कशासाठी हवं आहे? मराठा समाजाला आरक्षण फक्त आणि फक्त गावगाड्यामधलं जे ओबीसी समाजाचं आरक्षण आहे हे आरक्षण संपवायचंय त्यांना, आणि कुठंतरी हे आरक्षण संपवून ओबीसीचं राजकीय करिअर धोक्यात आणायचंय असं लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील यांच्याकडून सांगितलं जातं. ओबीसी मध्ये जवळपास 476 जाती आहेत आणि या जाती 476 जाती ज्या आहेत या जातींमध्ये मात्र 476 ज्या जाती आहेत या जाती याच्यामध्ये जे तांबोळी या इतर जाती आहेत या मराठा समाजाच्या विरोधात कशा काय निवडून येतील हा देखील प्रश्न हे छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांनी देखील उपस्थित केलेला आहे. म्हणजे इतर ज्या जाती आहेत त्या निवडून येऊ शकणार नाही आणि मराठा समाजाला फक्त आणि फक्त ओबीसीचं आरक्षण जे गावगाड्याचं जे आरक्षण आहे राजकारणातलं हे फक्त संपवायचंय असंच काहीसं चित्र एकंदरीत या लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील यांनी हे उपस्थित केलेलं आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी जे मुंबईला आंदोलन केलं हे आंदोलन मराठा गॅजेट संदर्भात आंदोलन केलं की बाबा मराठा समाजाला गॅजेट लागू हो, हैदराबाद गॅजेट आहे, औंध गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, मुंबई गॅजेट आहे, या गॅजेटच्या आधारे मराठा समाजांच्या कुणबी मराठा म्हणून नोंदी मिळाव्या. विशेषतः करून मराठवाड्यातले जे 8 जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये कमी लोकांची कुणबी मराठा म्हणून नोंदी आहेत, तर या ठिकाणी नोंदी कुणबी मराठा म्हणून व्हाव्यात अशी काहीशी मागणी काही जणांची आहे. आणि याच काही कारणांमुळं बघा ओबीसी समाज सुद्धा आक्रमक झालाय आणि मराठा समाज सुद्धा आक्रमक झालाय. मराठा समाजाला देखील वाटतंय की आम्हाला कुणबी मराठा म्हणून आम्हाला हे मिळावं, दाखले मिळावेत आणि कुणबी मराठा जे ओबीसीकरण आहे, ओबीसींना वाटतंय की आमच्यामध्ये हे लोक नको, असंच काहीसं चित्र आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि जाती जातीमध्ये वादविवाद आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या जे गोष्टी आहेत त्या सध्या तरी घडताना आपल्याला दिसत आहेत. बघा आता आरक्षणाचं गाजर महाराष्ट्रभर, आता हे दुसरे प्रश्न तर बाजूला पडले. सीजेआय गवईंवरती सनातनवाद्यांनी जो बूट फेकला ते बाजूला पडलं, इतर गोष्टी महागाई झाली मोठी ते बाजूला पडलंय, शिक्षणाला करोडो रुपये लागतात ते बाजूला पडलंय, साध्या सुध्या पोराला जरी बालवाडीला ऍडमिशन घ्यायचं म्हणलं तरी त्याला लाख 2 लाख रुपये डोनेशन मागितलं जातं, हे पण कुठेतरी बाजूला पडलंय. आणि सध्या एकच विषय गाजतोय तो म्हणजे आरक्षण, आरक्षण, आरक्षण. आणि याच आरक्षणासाठी सगळ्यांची झटापट सुरू आहे. म्हणजे ह्या जातीला द्यायचं का त्या जातीला द्यायचं का, ती जात त्याच्या विरोधात, ती जात त्याच्या विरोधात, ती जात त्याच्या विरोधात, असं काहीसं विदारक चित्र हे महाराष्ट्रामध्ये सध्या निर्माण झालेलं आपल्याला कुठंतरी दिसतंय. आणि इतर प्रश्न जे आहेत मूलभूत हक्काचे मूलभूत प्रश्न आहेत हे बाजूला पडलेत आणि फक्त आणि फक्त एकच प्रश्न महाराष्ट्रामध्ये सध्या गाजतोय तो म्हणजे आरक्षण, आरक्षण आणि आरक्षण. आता अशाच काही गोष्टी ज्या आहेत या गोष्टींमुळं कुठंतरी समाजामध्ये तेढ निर्माण केली जाते, समाजामध्ये भांडण लावण्याचं काम कुठंतरी राजकीय पक्षांकडून सुरू आहे की काय असं आपल्याला एकंदरीत दिसतंय. आता हे आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यामध्ये लहान मुलांमध्ये सुद्धा भांडण लागायला सुरुवात झाली. म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्या आरक्षणाच्या केंद्रबिंदू, आरक्षणाच्या केंद्रबिंदूच्या स्थानी अशी परिस्थिती झालेली आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी जे कुणबी मराठा ओबीसी मधून आरक्षण जे मागणी केलेली आहे या आरक्षणामध्ये मात्र ओबीसी त्यांना घुसखोरी करून देणार, परंतु एकच 58 लाख ज्या नोंदी सापडलेल्या आहेत या 58 लाख नोंदी सापडल्यामुळं एकंदरीत 3 ते 3.5 कोटी मराठा हा सध्या कुणबीमय झालाय आणि ओबीसीचं जे गावगाड्यातलं आरक्षण आहे हे मात्र संपुष्टात आलंय असंच एकंदरीत आपल्याला चित्र सध्या तरी दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.